मोठी बातमी एकविरा देवी मंदिरात भाविकांसाठी ड्रेस कोड लागू सात जुलै पासून अंमलबजावणी गडावर झालेली आहे या मिटिंगमध्ये मध्ये लोकसभेचे खासदार मा प्रमुख विश्वस्त उपस्थित आहे सर्व विश्वस्त मंडळ उपस्थित आहे या मिटिंगमध्ये आज एकविरा गडावर येणाऱ्या भाविक भक्तांसाठी ड्रेस कोड सात बसणं वार सोमवार सात बसणं लागू करण्यात येत आहे आणि पुढचे पुढचा विषय आदरणीय मामा सांगतीलच आता दोन मिनटं मामा बोलतील सगळ्या भाविक भक्तांना एक नम्रतेची विनंती आहे की आज एकविरा ट्रस्टची बैठक अध्यक्ष दीपकजी उडावले साहेब असतील उपाध्यक्ष असतील सचिव असतील आमचे सगळे ट्रस्टी या सगळ्यांच्या बैठकीत आज ड्रेस कोडचं एकमताने निर्णय घेण्यात आला त्याच्यात काही नियम जे लागू केलेले आहेत मी सगळ्या भक्तांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी हे ड्रेस कोडचं पालन करायचं आहे जेणेकरून आपल्या देवीमातेचं पावित्र्य आणि आपल्या गडाचं पावित्र्य हे राखलं गेलं पाहिजे आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी याचं पालन करावं आणि याच्या सगळ्याविषयी डिटेल्स आपले जे ट्रस्टचे सचिव आहेत नवनाथजी देशमुख साहेब हे सगळं डिटेल्समध्ये आता आपल्याला समजवून सांगतील जो ड्रेस कोडचा नियम असेल श्री एकविरा देवस्थान ट्रस्ट सी मासिक मीटिंग आज एकविरा गडावरती भक्तधाममध्ये संपन्न झाली या मिटिंगमध्ये आम्ही सर्व विश्वस्त आणि एक आई एकवेदेवीच्या पवित्र अशा भूमीत एक नवीन नियमावलीचा ठराव नवी सहमतीने करण्यात आलेला आहे देवस्थानच्या सर्व विश्वस्तांच्या वतीने आणि तो ठराव मंजूर करून ड्रेस कोड संदर्भात आज मी तो अपना सर्वांना सर्व भाविकांना कळवण्यात येते की हा ड्रेस कोड सर्वांनी आपल्या आईचं पावित्र्य राखण्यासाठी या ठिकाणी गडावरती दर्शनासाठी येत असताना या नियमाचं आपण अंमलबजावणी करावणं असं विश्वस्त मंडळाच्या वतीने मी आवाहन करतो आणि पुढील नियम श्री आई एकवेरा देवीच्या मंदिर व मंदिर परिसरात पावित्र्य राखण्यासाठी सर्व भाविक व दुकानदार स्थानिक मंडळींसाठी ही कपडे ड्रेस कोडची नेमवली आहे निमवली खालीलप्रमाणे महिलांसाठी व मुलींसाठी महिलांनी साडी सलवार कुर्ता किंवा इतर भारतीय पारंपरिक कपडे घालावे की त्याने पूर्ण अंग झाकले असेल मुलींनी साडी सलवार कुर्ता किंवा इतर भारतीय पारंपरिक कपडे घालावे की त्याने पूर्ण अंग झाकले असेल पुरुषांसाठी व मुलांसाठी पुरुषांनी व मुलांनी धोतर कुर्ता पायजामा कुर्ता पॅन्ट शर्ट टी शर्ट किंवा इतर भारतीय पारंपरिक कपडे घालावे की त्याने पूर्ण अंग झाकलेले असे काय टाळावे शॉर्ट शॉर्ट स्कर्ट्स वेस्टर्न कपडे मिनी स्कर्ट्स रिप्स जीन्स फाटके जीन्स हाफ पॅन्ट किंवा अंग प्रदर्शन करणारे कपडे हे सर्व कपडे घालू नये असं एकविरा देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्वांच्या सहमतीने आजचा हा नियम मान्य करून सर्वांनी या नियमाचं पालन करावं भाविक भक्तांनी असं आव्हान दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस या दिवसापासून हा नियम लागू करण्यात आलेला आहे जय जय आज एकविरा देवस्थान